जय श्रीराम, जय श्रीराम, विजय असो, विजय असो.
हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व भव्य मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरात बुधवारी सायंकाळी कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्यात आली. अशोक चौक येथील चिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल यावर जोरदार चर्चा करण्यात आली. याविषयी येत्या नऊ ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा होणार आहे. या मेळाव्याला शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण अशा तीनही मतदारसंघातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी जोरदार तयारी सुरू असल्याचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. हिंदू राष्ट्र सेनेने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने तयारी करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर हिंदू राष्ट्र सेनेने विशेष लक्ष केंद्रित केल्याचे शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितले. याप्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अरळीकर, सागर कोळी, ओंकार दोडतले, अक्षय पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.